साहेब नमस्कार.
नमस्ते.
आज आपण काष्टीजवळ तांदळी इथं आलो आहे. तर आपण केरन टेक्नॉलॉजी गेले 2 वर्षापासून वापरतोय, बरोबर?
बरोबर.
डाळिंब आणि कांद्यासाठी.
हो.
तर यावर्षी पण तुम्ही केरन टेक्नॉलॉजी आपल्या कांद्या पिकाला वापरली. आपला कांदा किती एकर आहे तसा?
5 एकर कांदा आहे आपला.
5 एकर कांद्यासाठी तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरली. आता काढणी झाली या.
झाली.
आता आपण पाहिलं वखारीत टाकलेला पण कांदा आणि इथं समोर पण पाहतोय. तर तुम्हाला पहिली गोष्ट जमिनीमध्ये काय फरक पडला बरं?
जमिनीमध्ये आम्हाला म्हणजे जमीन अशी भुसभुशीत झाल्यासारखं वाटलं, म्हणजे
पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढली, जमीन पोकळ झाली.
हो.
शिवाय आता कांदा तुमचा हार्वेस्टिंग चालू आहे, बरोबर?
हो.
तर आता एक एकरामध्ये तुमचा अंदाजे किती पिशवी कांदा निघतोय तरी?
साधारणतः 300-350 पर्यंत ॲव्हरेज भेटतोय आम्हाला.
बरं, शिवाय आता तुम्ही गेल्या वर्षी कांद्याला टेक्नॉलॉजी वापरली आणि तो कांदा आपण वखारीमध्ये ठेवला होता.
हो.
बरं, तर टिकवण क्षमतामध्ये तुम्हाला गेल्या वर्षी काय अनुभव आला?
ती पण क्षमता पण निश्चितच वाढलेली आहे आमची.
गेल्या वर्षी सुद्धा जवळपास 7 महिने आपला कांदा वखारीमध्ये होता.
बरोबर आहे.
त्यामुळे तो चांगल्या रेटने गेला.
हो.
म्हणजे टिकवण क्षमता पण चांगली आहे. आताही तुम्ही पाहताय छान प्लॉट आहे, बरोबर?
हो.
तुम्ही समाधानी आहेत का?
हो, समाधान आहे.
ओके ओके ओके, धन्यवाद साहेब, तुम्ही छान माहिती दिली त्याबद्दल केरन टेक्नॉलॉजी वतीने तुमचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.